नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. माझ्यासाठी सुरेश धस हा विषय संपला, मी एवढा जीव लावला होता, त्यांनी क्रूर माणसाला जाऊन भेटण्याची गरज नव्हती. मनोज जरांगे पाटील. नरेंद्र मोदी काल शरद पवारांसोबत तरी आज अमित शहांची टीका, म्हणाले असली राष्ट्रवादी कोणती हे जनतेने दाखवून दिले. मोदी शरद पवारांच्या बाजूला बसणार नाहीत असे वाटले होते, संजय राऊत यांचा निशाणा. लक्ष्मण उतेकरांनी मागितली शिर्केंच्या वंशजांची माफी, म्हणाले चित्रपटात कुठेही शिर्के आडनावाचा उल्लेख नाही. आणि कर्नाटकमध्ये एस टी चालकास मारहाणीचे महाराष्ट्रात पडसाद, शिवसैनिकांनी पुण्यात कर्नाटकच्या बसला फासले काळे, तर कोल्हापुरात बसवर फडकवला भगवा ध्वज. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. संतोष_देशमुख हत्या प्रकरणी बालाजी तांदळेला सह आरोपी करावे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. सुरक्षा रक्षक मारहाण प्रकरणी जर त्यांनी कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले यांचा जामीन घेतला नसता तर ही घटना घडलीच नसती. धनंजय देशमुख पुढे म्हणाले की सहा तारखेला जेव्हा अशोक सोनवणे यांना मारहाण झाली, त्यांची ॲट्रॉसिटीची तक्रार राजकीय दबावापोटी दाखल होऊ दिली नाही, तेव्हा हे तिथे काय करत होते हे सर्व कळत होते, तर आरोपींचा जामीन का घेतला असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. धनंजय देशमुख म्हणाले की बालाजी तांदळेंनी जसे गाडीबद्दल खुलासा केला आहे तसे समाजाला सांगितले आहे का की मी हत्या प्रकरणातील आरोपींचा जामीन घेतला आहे. पोलिसांनी त्यांची गाडी का घेतली, त्याच्याकडे स्वतःची गाडी नव्हती का, हे सर्व विचारणारच आहोत, पण आरोपींवर राजकीय दबाव टाकून गुन्हा दाखल होऊ न देणारे हे खरे आरोपी आहेत. एका सेवानिवृत्त सैनिकाने त्याने ठेवलेल्या महिलेच्या संगनमताने स्वतःची बायको मरण पावल्याचे बनावट मृत्यू प्रमाणपत्र थेट पुणे महानगरपालिकेतून आणले आणि ते आपल्या सर्व्हिस बुकवरून पत्नीचे नाव कमी करत त्या ठिकाणी त्या महिलेचे नाव लावले. हा प्रकार पत्नीच्या लक्षात आल्यानंतर तिने याबाबत थेट बीडचे जिल्हाधिकारी यांच्याकडे धाव घेत सदरची माहिती दिली. जिल्हाधिकारी यांच्या सांगण्यावरून पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणी तपास केल्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सेवानिवृत्त सैनिकासह त्याच्यासोबत असलेल्या त्या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील फिर्यादी सुमन विष्णू मुंडे वय पासष्ट वर्षे राहणार शिवाजीनगर थर्मल रोड परळी या सेवानिवृत्त सैनिक विष्णू पांडुरंग मुंडे यांच्या पत्नी आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून विष्णू मुंडे हे शीतल केरू शिर्के महाले यांच्यासोबत राहतात. वारसदार म्हणून त्यांच्या सेवा पुस्तिकेवर सुमन मुंडे यांचे नाव आहे. मात्र शीतल आणि विष्णू मुंडे यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी पुणे महानगरपालिकेतून सुमन मुंडे जिवंत असतानाच त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र आणले व ते बीड जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कार्यालय या ठिकाणी दाखल करून विष्णू पांडुरंग मुंडे यांच्या सेवा पुस्तिकेमधून सुमन मुंडे यांचे नाव कमी केले व त्या ठिकाणी शीतल यांचे नाव लावण्यात आले. सदरचा प्रकार सुमन मुंडे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी याबाबतची तक्रार थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. या प्रकरणाची पोलिसांमार्फत चौकशी झाल्यानंतर सदरचे प्रकरण हे सत्य असल्याचे समोर आले. त्यामुळे सुमन मुंडे यांच्या फिर्यादीवरून त्यांचा पती विष्णू पांडुरंग मुंडे व शीतल केरू शिर्के उर्फ महाले यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बीडचे आरटीओ अधिकारी रणजीत पाटील यांच्या नावाने लाचेची मागणी करत आठ हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एका खाजगी इसमाला पेठ बीड विभागातून रंगेहात पकडले. अब्दुल रहीम अब्दुल मजीद असे पकडलेल्या आरोपीचे नाव आहे. तक्रारदाराकडून टेम्पोच्या वाहनाची तपासणी केल्यानंतर फिटनेस प्रमाणपत्र देण्याकरिता दहा हजार रुपयांची लाच सदर आरोपीने स्वतःसाठी व आरटीओ अधिकारी रणजीत पाटील यांच्याकरिता मागितली होती. यात तडजोडी अंती आठ हजार रुपयांची लाच स्वीकारण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आरोपीला लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर आरोपीच्या घराची झाडाझडतीही घेण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक इनुस शेख, सुरेश सांगळे, भरत गारदे, अविनाश गवळी, संतोष राठोड, अमोल खरसाडे, अंबादास पुरी यांनी केली. रात्री वाळू घेऊन आलेल्या टिप्पर चालकाने मजूर झोपलेल्या पत्र्याच्या शेडवरच वाळू टाकली. त्यामुळे पाच मजूर वाळूखाली दबले गेल्याने पाचही जणांचा मृत्यू झाला. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ गावात रोडवर पुलाचे बांधकाम चालू आहे. या कामासाठी सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव येथील मजूर आलेले आहेत. पुलाच्या बाजूलाच मजुरांना राहण्यासाठी पत्र्याचे शेड उभारण्यात आलेले आहे. शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री सर्वांनी जेवण केल्यानंतर पाच जण पत्र्याच्या शेडमध्ये झोपले. दरम्यान या पुलाच्या कामासाठी शनिवारी पहाटच्या सुमारास एक टिप्पर वाळू घेऊन आला. अंधारामध्ये टिप्पर चालकाने सर्वची सर्व वाळू मजूर झोपलेल्या पत्र्याच्या शेडवरच टाकली. त्यामुळे सर्व मजूर वाळूखाली दबले गेले आणि त्यांचा गुदमरून मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेत गणेश काशीनाथ धनवई वय चाळीस वर्षे, भूषण गणेश धनवई वय सोळा वर्षे राहणार गोळेगाव, सुनील समाधान सपकाळ वय वीस वर्षे यांच्यासह अन्य दोन जणांचा मृत्यू झाला. गणेश धनवई आणि भूषण धनवई या बापलेकांचा यात मृत्यू झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परभणी येथील आरटीओ कार्यालयातील मोटार परिवहन निरीक्षक संतोष नंदकुमार डुकरे व खाजगी व्यक्ती मुंजा नामदेवराव मोहिते या दोघांना पाचशे रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. परभणी येथील एका रिक्षा चालकाने रिक्षा पासिंगकरिता फिटनेस सर्टिफिकेट रिन्यू करण्याकरिता मोटार वाहन निरीक्षक डुकरे यांच्याशी संपर्क साधला तेव्हा तेथील खाजगी व्यक्ती मुंजा मोहिते याने पाचशे रुपयांच्या लाचेची मागणी केली. त्यामुळे संबंधित रिक्षा चालकाने तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांकडे धाव घेतली आणि हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून दिला. या खात्याने पथक नियुक्त करत शुक्रवारी दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी आरटीओ कार्यालयात सापळा रचला व मोटार वाहन निरीक्षक डुकरे यांच्यासह पंचासमक्ष पाचशे रुपयांची लाच स्वीकारताना खाजगी इसम मुंजा मोहिते यास ताब्यात घेतले. या प्रकरणात ताडकळस पोलीस ठाण्यात संतोष डुकरे व मुंजा मोहिते या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक श्रीमती छाया देवरे यांच्या नेतृत्वाखाली हरुण शेख, सचिन सुद्रुक, गजानन गायकवाड यांच्या पथकाने केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. श्री संत भगवान बाबा सामाजिक प्रतिष्ठान बीड येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक वीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान एकोणतीसवा सर्वधर्म समभाव राष्ट्रीय एकात्मता अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून उद्या रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी हबप प्राचार्य परशुराम मराठे सर यांचे प्रवचन तर सायंकाळी साडेसहा ते साडेआठ दरम्यान स्वररत्न भागवताचार्य तथा रामायणाचार्य हबप अंजलिताई केंद्रे महाराज उदगीरकर यांचे अमृततुल्य कीर्तन होणार आहे. तरी बीड शहरातील भाविक भक्तांनी या कीर्तन सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन मातृभूमी प्रतिष्ठान बीडचे अध्यक्ष तथा सप्ताह समितीचे सदस्य डॉक्टर संजय तांदळे यांनी केले आहे. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील केकरजवळ येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची मान्यता मिळाल्याने कोट्यावधी रुपये खर्च करून आरोग्य केंद्राची इमारत दोन वर्षापूर्वीच तयार झाली असून सदरच्या इमारतीमध्ये डॉक्टरांच्या निवासांसह सर्व सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. सदर काम हे पूर्ण झाले असून या इमारतीचे उद्घाटन केव्हा होणार अशी विचारणा या परिसरातील ग्रामस्थ आमचे प्रतिनिधी दत्ता उफाडे यांना करत आहेत. तेव्हा कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेली ही इमारत आणखी किती दिवस अशी धूळ खात पडून राहणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.